समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथील विकास सेवा सोसायटीचे माजी चेअरमन, ज्येष्ठ कार्यकर्ते किसनराव विष्णू गोडसे यांची नात, माजी नगरसेवक संदीप किसनराव गोडसे यांची सुकन्या स्नेहा आणि वडूज येथीलच कैलासवासी यशवंत साधू इंगळे यांचे नातू आणि पेडगाव उंबर्डे विकास सोसायटीचे सचिव नंदकुमार यशवंत इंगळे यांचे सुपुत्र प्रथमेश यांचा शुभविवाह वडूज येथील स्वयंवर मंगल कार्यालयामध्ये विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. जिल्हा बँकेचे संचालक माजी आमदार प्रभाकर घारगे, मंत्री जयकुमार गोरे यांच्या पत्नी सौ सोनिया गोरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नंदकुमार मोरे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, माजी सभापती संदीपदादा मांडवे, CM Patil, सहाय्यक निबंधक दाजी खताळ, ज्येष्ठ नागरिक हिंदूराव गोडसे, अशोकराव गोडसे, नंदकुमार गोडसे, बाजार समितीचे सभापती दत्ता पवार, उपसभापती विजयराव शिंदे, यशवंत बाबा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष जनार्दन मोरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे, भाजपचे तालुका अध्यक्ष अनिल माळी, डॉक्टर संतोष गोडसे, शिवसेनेचे तालुका प्रमुख शहाजीराजे गोडसे, माजी उपसभापती नाना पुजारी, डॉक्टर विवेक देशमुख, भरत जाधव, मकरंद बोडके, अर्जुनराव गोडसे, सुनील पवार, सुनील लाड, उद्योजक भालचंद्र कदम, अजितराव देशमुख, चंद्रकांत काळे, धर्माजी मांडवे, सुनील फडतरे, धनंजय क्षीरसागर, अनिल अण्णा गोडसे, सोमनाथ जाधव, सचिन माळी, जयवंत पाटील, महेश मुंडे, विपुल गोडसे, टी.के. देवकर, रवींद्र काळे, अनिल पवार, नगराध्यक्षा सौ रेश्मा बनसोडे, शोभा माळी, शशिकला देशमुख, दत्तू काका घारगे, आप्पासाहेब गोडसे, डॉक्टर प्रशांत गोडसे, अंकुशराव दबडे, जयसिंगराव जाधव, नितीन शेठ पवार, सुधीर खाडे, घनश्याम सावंत, doctor Narayan Jadhav, Sanjay Pawar, Dhanaji Pawar, advocate Anil Godse, advocate Prashant Patil, Pradeep Shete, Shivajirao Godse, RN Ghadge, A. Godse, Nilesh Kaka Godse, Rajendra Chavan, Dasharath Sheth Godse, Hanumant Jagdale, Bajirao Gharge, Dhananjay Raut, Hanumantrao Mali, Laxman Suryavanshi, Akshay Babar, Shankarrao Phadtare, doctor Sopan Pawar, doctor Sachin Pawar, सौ सविता दीपक गोडसे, विजय काळे, जयवंत जगताप, मधुमती साखरे, राजेंद्र कुंभार, अरविंद जाधव, जयवंत गोडसे, वसंतराव बर्गे, doctor Narayan Bansode, TJ. Godse, Rajendra Godse, Sambhaji Ingale, Shriram Kulkarni, Akshay Thorave, Sachin Shende, Sudhakar Jadhav, Reema Jagdale आदींसह जिल्हा बँकेचे अधिकारी, कर्मचारी, गट सचिव संघटनेचे पदाधिकारी तसेच शेकडो मान्यवरांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून वधूवरांना शुभेच्छा दिल्या. सहाय्यक फौजदार प्रकाश इंगळे, युवा उद्योजक प्रदीप गोडसे यांनी उपस्थितांचे स्वागत केले. RN Pawar, Chandrakant Kokate, Prasad Jagdale यांनी सूत्रसंचालन केले.
सन्माननीय रविकांतजी पंडित दहिवडी, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत केलं जात आहे. सन्माननीय महेश मुंडे, उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, सातारा जिल्हा यांचे इथे शुभागमन होत आहे. आपलंही मनपूर्वक.
विविध क्षेत्रातील मान्यवर अशोकरावजी जाधव, संचालक, हरित क्रांती कृषी सेवा केंद्र वाठार, एल.के. शिंदे साहेब, API Mumbai या ठिकाणचं मनपूर्वक मनपूर्वक असं स्वागत. समाजकारण, राजकारण, अर्थकारण व्यापार उद्योग क्षेत्र निमित्तानं मनपूर्वक असं स्वागत. आमचे मित्र या निमित्तानं आपलं या निमित्तानं मनपूर्वक
सभापती सन्मान्य
पाठीमागच्या बाजूला प्रचंड अशी गजबे सर्व सन्माननीय अक्षयजी बाबर आपल्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत.
तेवढ्याच ताकदीनं सोहळा राजकारण, समाजकारण, अर्थकारणामध्ये त्या नातीचा आणि सन्मान्य माजी नगरसेवक संदीपजी गोडसे यांच्या कन्येचा आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या पोलीस खात्यामध्ये काम पाहणाऱ्या सन्मान्य इंगळे साहेबांच्या चिरंजीवचा आणि या समयाला आगमन झालं. आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र सन्मान होतोय. आपण रेश्मा श्रीकांत बनसोडे.
नगरपंचायतीच्या माजी नगरपती वडूज नगरीच्या विद्यमान नगराध्यक्षा सौ लावण गोडसे यांची जावई आदरणीय गणेशजी लावण आपण मंचावर यायचं आहे, आपला सन्मान आणि सत्कार स्वीकारायचा. मंडळी, या शुभ सोहळ्याच्या निमित्तानं सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, कला, क्रीडा, सांस्कृतिक याच क्षेत्रातील सर्व सन्माननीय व्यक्तिमत्वाबरोबर डॉक्टर, इंजिनियर, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, गावोगावचे सरपंच, विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे संचालक, सभासद आणि त्याचबरोबर चेअरमन मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित आहे. आणि मला विशेष उल्लेख करावासा वाटतोय की या शुभ सोहळ्यासाठी वराडी म्हणून सगळ्यात मोठ्या संख्येने उपस्थित आहे तो माझा बळीराजा, ज्याचा श्वास शेती, ज्याचा ध्यास शेती, तो पिकवतो मातीतून मोती, हा जगाचा पोशिंदा शेतकरी, घराघरातील कारभारी आज या ठिकाणी वराडी म्हणून उपस्थित आहेत. अशा सर्वांचं पुन्हा एकदा मी गोडसे आणि इंगळे परिवाराच्या वतीनं प्रेमपूर्वक, मनपूर्वक, स्नेहपूर्वक हार्दिक असं स्वागत करतो.
वडूज नगरीचे वडूज पत्रकार संघ, खंडाळा तालुका पत्रकार संघ, खंडाळा तालुका वडूज शेतकरी संघटनेचे सर्व पदाधिकारी आज आवर्जून उपस्थित आहेत. खरं तर मेसर्स आदरणीय रोहित बाबर आपल्या या निमित्तानं माझी विनंती, आपण कृपया पुढे यावं. या निमित्तानं उपस्थित झाले. दोन्ही परिवाराच्या या सोहळ्यामध्ये आपण सहभागी झाला. पुनश्च पुनश्च या निमित्ताने सन्माननीय विद्यमान चेअरमन सन्माननीय दत्तात्रय पवार, तालुक्यातील पंचक्रोशीतील सर्व स्टाफ सुंदर संगीत.
जातीमध्ये उभा राहिला टेंगळेचे.
चिंतामणी सेव्यं सुरवरं विघ्नेश्वरं सोदरं नमो नमः.
मंडपी वर्षितो पिता आपुल्या अंतरी, मेघ हे दाटती मायेच्या मनी, हुंदके वावदनी सूर हा सनईचा घुमतो, अश्रूंचा पडतो भुवरी, सोहळा थाटिला विवाही मंडपी वर्षितो पिता आपुल्या अंतरी, आठवण आटपी बंधूची करणी, नको ग विसरू माहेरची मानस, लेक तू आईची शुभमंगल.
तेजा दिसे प्रवाळ गिरिसा, रक्तांबरा नेसिला, देवांचा अधिदेवतो गणपती या मंडपी बैसिला. पूजा मान्य करा प्रसन्न वदने. आता एकच मागणे वधूवरा, कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.